नमस्कार, मी इम्तियाज मुजावर आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. सातारा जिल्ह्यातील फलटण या संस्थानाचे राजे निंबाळकर, अर्थातच विधान परिषदेचे माजी सभापती ramraje naik nimbalkar यांचे सख्खे चुलत बंधू संजीव राय sanjeevraje naik nimbalkar आणि raghunathraje naik nimbalkar यांच्या फलटणच्या घरावर ईडी आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने काल सकाळी सहा वाजताच छापा टाकलाय. एकत्रितच पुणे, फलटण आणि गोविंद मिल्क या तिन्ही युनिटवर एकत्रितच पहाटे सहा वाजता टाकण्यात आलेला छापा, या संपूर्ण छाप्याचे पडसाद राज्यातील राजकीय वर्तुळामध्ये उमटले आहेत. एकंदरीतच हा छापा आहे की नेमका राजकारणातील काटा आहे, अशी चर्चा सध्या आता संपूर्ण सातारा जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या राजकारणात सध्या चर्चेला आलेली आहे. ramraje naik nimbalkar हे सुरुवातीपासूनच ajit pawar गटांच्या बरोबर कायमस्वरूपी होते. त्याचबरोबर संपूर्ण साताऱ्यातल्या फलटण येथील राजे गट देखील अजित पवारांच्या बरोबर होते. मात्र लोकसभेच्या निवडणुका लागल्या आणि ranjitsinh naik nimbalkar हे भाजपचे उमेदवार होते. त्यांचा पराभव करण्यासाठी माढा मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांच्या समवेत फलटणचे राजे गट संपूर्ण त्यांना त्या ठिकाणी सामील झालं आणि धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून माढा मतदारसंघामध्ये खासदार देखील झाले. यामध्ये मोठा पराभव ranjitsinh naik nimbalkar यांना त्या ठिकाणी पराभव त्यांचा झालेला होता. एकंदरीतच ह्या सगळ्या राजकीय पार्श्वभूमीवर लोकसभा संपली, विधानसभाच्या निवडणुका त्या ठिकाणी लागल्या आणि विधानसभेत देखील शरद पवार गटाला घेऊन फलटणचे सर्व राजे गट sanjeevraje naik nimbalkar त्यासह raghunathraje naik nimbalkar यांच्या सगळ्यांच्या संपूर्ण राजे गट हा शरद पवार गटाकडे बरोबर एकत्रित एकवटला होता. आणि फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये दीपक चव्हाण हे शरद पवार गटाकडून तिकीट घेऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांनी लढत दिली, मात्र त्यांचा पराभव त्या ठिकाणी झाला आणि राष्ट्रवादीच्या ajit pawar गटाचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून आला. ajit pawar गटाकडून भाजपचे ranjitsinh naik nimbalkar माजी खासदार हे मोठ्या ताकदीने ajit pawar गटाच्या आमदाराच्या बरोबर होते. एकंदरीत संपूर्ण राजकीय परिस्थिती लक्षात घेता पूर्णतः आत्ताचा जो झालेला ईडीचा छापा हा मात्र छापा की राजकारणातील हा काटा अशी आता चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये रंगू लागली आहे. दरम्यान तीन ते चार दिवसापूर्वीच sanjeevraje naik nimbalkar हे ajit pawar गटात जाणार, ajit pawar गटाला सामील होणार अशी चर्चा देखील रंगू लागली होती. दरम्यानच्या काळामध्ये sanjeevraje naik nimbalkar हे अजित पवारांना देखील भेटले देखील होते आणि त्यांच्या भेटीनंतरच तात्काळ तीन ते चार दिवसात फलटणच्या निवासस्थानावर, गोविंद मिल्कवर आणि पूर्णतः पुण्याच्या निवासस्थानावर ईडी आणि इन्कम टॅक्सचा छापा पडलेला आहे. काल सहा वाजल्यापासून संजीवराजे नाईक निंबाळकरच्या यांच्या फलटणच्या घरावर आतापर्यंत तब्बल सतरा ते अठरा तास ईडी आणि इन्कम टॅक्सच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी कसून चौकशी केली. ही संपूर्ण बातमी सातारा जिल्ह्यामध्ये वाऱ्यासारखी पसरताच फलटण येथील संपूर्ण राजे घराण्यावर प्रेम करणारे सगळे कार्यकर्ते फलटणच्या संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानावर त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. दरम्यानच्या काळामध्ये सत्यजित नाईक निंबाळकर हे संजीवराजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव आहेत. हे दिल्लीला होते. तात्काळ ते दिल्लीवरून फलटण येथे रवाना झाले. ते देखील त्यांची देखील चौकशी त्या ठिकाणी सुरू झाली. कागदपत्राची तपासणी संपूर्ण एकंदरीत ईडी आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने गोविंद मिल्क त्याचबरोबर निवासस्थानामध्ये असणाऱ्या सगळ्या इन्कम टॅक्स डिपार्टमेंट त्याचबरोबर ईडीचे जे अधिकारी आहेत ते आत नेमके कुठल्या पद्धतीची चौकशी करतात, काय चौकशी आहेत, कुठलाही बाहेर याबाबत कसलीही माहिती देखील आली नाही. कार्यकर्ते मात्र संतापलेले होते, बाहेर ठिय्या आंदोलन मांडून बसलेले होते. मात्र दरम्यानच्या काळामध्ये काही वेळातच संजीवराजे नाईक निंबाळकर हे गेटवर आले आणि कार्यकर्त्यांना शांततेचे आवाहन केले. तीन ते चार दिवसापासून तीन ते चार दिवसापूर्वी ajit pawar यांच्याकडे यांच्याकडे संपर्क साधलेले संजीवराजे नाईक निंबाळकर हे भेटून आल्यानंतर चार पाच दिवसानंतर असा ईडी आणि इन्कम टॅक्सचा जो छापा पडतो हा नेमका छापा राजकीयच असल्याचा थेट आरोप कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता राजकारणामध्ये ह्या छाप्याचा नेमका काटा कोणी काढला याकडे देखील आता राजकीयदृष्ट्या कार्यकर्ते बघू लागलेले आहेत. फलटणमधल्या सगळ्या राजे समर्थकांनी आज मोर्चाचं नियोजन देखील केलं होतं. मात्र हा मोर्चा त्या ठिकाणी रद्द करावा असे आवाहन राजे समर्थक राजे घराण्यातून संजीवराजे नाईक निंबाळकर त्याचबरोबर raghunathraje naik nimbalkar यांच्या मार्फत सगळ्या कार्यकर्त्यांना शांततेचे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. राजकारणामध्ये संजीवराजे नाईक निंबाळकर हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष देखील राहिले. त्यांची त्यांच्या पत्नी त्या देखील जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष होत्या. त्याचबरोबर जिल्हा परिषद राजकारणात राजे नाईक निंबाळकर यांच्या फलटणच्या घराण्याचं मोठं वर्चस्व सातारा जिल्ह्यामध्ये आहे. सध्या शरद पवार गटाचं नेतृत्व सांभाळत असतानाच मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर शरद पवार गटाची सातारा जिल्ह्याची धुरा आहे. माढा मतदारसंघ आणि सातारा जिल्हा सातारा जिल्हा या दोन्ही मतदारसंघामध्ये संजीवराजे नाईक निंबाळकर यांचं वर्चस्व वाढत असतानाच अशा पद्धतीची ही झालेली कारवाई ही नेमकी या कारवाईला राजकीय वास येतो की काय, अशी देखील चर्चा काल कार्यकर्त्यांकडून आणि समर्थकांकडून रंगून गेलेली आहे. याबाबत अद्यापही सातारा जिल्ह्यात कुठल्याही राजकीय व्यक्तिमत्वाने याबाबत कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. मात्र अजून किती वेळ तपास चालणार आहे, अजून किती दिवस तपास होणार आहे, त्यावरच आता राजे समर्थक यासह संजीवराजे नाईक निंबाळकर, ramraje naik nimbalkar आणि त्याचबरोबर raghunathraje naik nimbalkar यांच्या प्रतिक्रिया नेमक्या कशा असणार आहेत, या कारवाईचे पडसाद नेमके राजकारणामध्ये कसे उमटणार आहेत, हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कारण जो आत-, आत्ताच्या कारवाईमुळे ज्या वेदना आणि जे जखमा या राजे कुटुंबियांच्या मनावर झालेल्या आहेत, त्या जखमा किती दिवसानंतर भरून येतील किंवा या जखमा झालेल्या आहेत त्या आणखीन बळावता आहेत की काय, हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. महायुतीच्या काळामध्ये, महायुतीच्या सरकारमध्ये आत्ता सध्या शरद पवार गटाच्याकडे असणारे हे sanjeevraje naik nimbalkar आणि raghunathraje naik nimbalkar यांच्या कुटुंबावर आणि त्यांच्या घरा, अ, संपूर्ण या व्यवसायावर झालेली ईडी आणि इन्कम टॅक्सची जी ही कारवाई आहे यावर कुठल्याही वरिष्ठ राजकीय नेत्यांनी अजिबात प्रतिक्रिया दिलेली नाही. सावध प्रतिक्रिया देत कारवाई झाल्यानंतरच किंवा ज्या तपासानंतरच जे काही उघड होईल त्यावर आम्ही प्रतिक्रिया देऊ, असं देखील सुप्रियाताई सुळे यांनी काल प्रतिक्रिया देताना सांगितलेलं आहे. त्यामुळे सध्या तरी सावध पवित्रा घेत कुठल्याही राजकीय व्यक्तिमत्वानं याबाबत कुठलीही प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ केलेली आहे. अजून किती दिवस कारवाई चालणार आहे, किती वेळ कारवाई चालणार आहे, त्यावर कारवाईमध्ये नेमकं निष्पन्न काय होणार आहे, त्यानंतरच संपूर्ण राजे कुटुंबाचे आणि राज फलटणच्या राजे घराण्याचं राजकारण कुठल्या वळणावर जाईल हे देखील आता पाहणं औत्सुक्याचं ठरलेलं आहे. तूर्तता इतकंच. आणखीन काही घडामोडी होत आहेत त्याकडे देखील Mumbai तकचं बारकाईनं लक्ष आहे. इम्तियाज मुजावर, Mumbai Tak, सातारा.